नाश्त्यासाठी काही झटपट, पौष्टिक आणि पारंपरिक हवं आहे तर मग बघा आजची रेसिपी, ज्वारीची अंबोळी आणि चविष्ट चटणी. अगदी थोड्या साहित्यामधून ही पारंपरिक आणि हेल्दी रेसिपी तयार होते. चला तर मग आता सुरुवात करूया आंबोळीच्या पिठापासून. एक वाटी ज्वारीचं पीठ, अर्धा वाटी रवा, अर्धा वाटी दही, एक वाटी पाणी, चवीपुरता मीठ, पाव चमचा खाण्याचा सोडा किंवा इनो. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सांगितल्याप्रमाणे सर्व साहित्य टाकून घेणार आहोत. ज्वारीचं पीठ, रवा, दही, मीठ, पाणी. चमच्याने थोडं वर खाली करून घेतलं आहे. मिक्सरला हे छान फिरून घेणार आहोत. फक्त पाच पदार्थात तयार होतं आपलं ज्वारीचं पीठ. अगदी दोन मिनिटात हे आंबोळ्यांचं पीठ तयार झालं. अजिबात भिजत ठेवण्याची गरज लागत नाही. झटपट असं हे पीठ तयार होतं. पाव चमचा खाण्याचा सोडा घातला आहे. तो ॲक्टिवेट होण्यासाठी वरून थोडं पाणी टाकून घेतलं आहे. मग हे आता एकाच डायरेक्शनने आपण चांगलं फेटून घेणार आहोत. आता गरम तव्यावर एक पळी पीठ घातलं आहे. आता आंबोळी तुम्हाला जितकी पातळ जाड हवी असेल त्यानुसार तुम्ही पीठ घालायचं आहे. आपल्याला हे मध्यम आचेवरच भाजायचं आहे. अशी छान जाळी आल्यावर त्यावर झाकण ठेवायचे आहे. दोन मिनटं मध्यम आचेवर आपण एकाच बाजूने छान भाजून घेतलं आहे. अगदी एक थेंब तेलाचा वापर न करता आपण आंबोळ्या बनवल्या आहेत. तुमच्या आवडीनुसार आंबोळीला वरून तूप लावायचं आहे. सॉफ्ट आणि हेल्दी ज्वारीच्या आंबोळ्या तयार. चला तर मग आता करूया आंबोळीसोबत खायला एक चटकदार चटणी. एक वाटी किसलेलं ओलं नारळ, एक वाटी भाजलेली फुटाणा डाळ, एक वाटी पाणी, मी नारळाचं पाणी घेतलं आहे, कोथिंबीर, एक मिरची, एक लसूण पाकळी, एक तुकडा अद्रक, आवडीनुसार मीठ, एक चमचा दही, फोडणीसाठी तेल, मोहरी, हिंग आणि कढीपत्ता. चटणीला लागणारं सर्व साहित्य आपण आता मिक्सरमधनं चांगलं बारीक वाटून घेणार आहोत. तुमच्याकडे चटणीची खास रेसिपी आहे का? कोणती चटणी तुमच्या घरात नेहमी होते? खोबऱ्याची, लसूण, कोथिंबीर की काही वेगळीच? कमेंटमध्ये शेअर करा. इथे तुम्ही नारळाच्या पाण्याऐवजी साधं पाणीसुद्धा वापरू शकता. तयार झाली आपली ओल्या नारळाची चटणी. आपल्या आवडीनुसार त्यात तुम्ही कमी जास्त पाणी ॲड करू शकता.
आता आपण चटणीला फोडणी देणार आहोत. त्यासाठी पॅनमध्ये तेल टाकून घेऊया. तेल गरम झाल्यावर मोहरी टाकूया. मोहरी चांगली तडतडली की त्यात पाच सात कढीपत्ता टाकूया, हिंग. तयार झाली आपली कडक फोडणी. अशी ही ओल्या नारळाची आपली चटणी आंबोळीसोबत खायला तयार. पाहिलं का किती मऊ आणि लुसलुशीत आंबोळ्या झाल्या आहेत. या आंबोळ्या तुम्ही चटणीबरोबर तर खाऊ शकतात, पण हरभऱ्याच्या उसळीसोबतसुद्धा भारी लागतात बरं का. तुमच्याकडे कशा कशासोबत आंबोळ्या खातात कमेंटमध्ये नक्की सांगा. झटपट तयार होणारी ही पारंपरिक रेसिपी एकदा ट्राय करून बघाच आणि लाईक करा, शेअर करा आणि अशाच स्वादिष्ट रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.